प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जर कुठेही दिसलं हे रोप तर अवश्य आणा, इतका पैसा येईल की विश्वास बसणार नाही. मित्रांनो, वनस्पती शास्त्रांमध्ये वनस्पतींविषयी त्यांच्या गुणधर्माविषयी विस्तृतपणानं वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये एका वृक्षाचा अवश्य उल्लेख आढळतो, ज्या वृक्षाविषयी अनेकदा आश्चर्य देखील व्यक्त केलं गेलंय आणि तेच म्हणजे ब्रह्मादंडी. हे झाड सहसा आपल्याला पाहायला मिळत नाही. ब्रह्मादंडी हे डोंगराळ भागात किंवा मग नदीच्या किनारी सहसा आढळतं. विशेष म्हणजे या झाडावरती काट्यांचा समावेश असल्यानं हे झाड जंगली वाटतं. मात्र या झाडाची निर्मिती ही खुद्द ब्रह्मदेवानं केलेली आहे. ब्रह्मदेवानं या झाडाची निर्मिती मानवाच्या कल्याणासाठी व दुर्भाग्य नष्ट करण्यासाठी केली आहे असं म्हणतात. आजच्या भागामध्ये आपण याच ब्रह्मदंडी या झाडाचा वापर करून आपण आपल्या आयुष्यातील दुःखांचं निवारण करून आपल्या आयुष्यात पैसा कशा पद्धतीने आकर्षित करू शकतो ते पाहणार आहोत. बऱ्याच ठिकाणी ब्रह्मदंडी या झाडाला सत्यानाशी असं देखील म्हटलं जातं, कारण या झाडाला ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त आहे, तो मानवाच्या जीवनातील दुर्भाग्याचा सत्यानाश करण्यासाठी. चला तर मग पाहूयात कोणता उपाय आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी अजूनही तुम्ही Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. तर रवी पुष्य नक्षत्राच्या दिवशी तुम्हाला दिवस मावळायच्या आत तिन्ही सांजेच्या आधी या ब्रह्मदंडी झाडाचं पिवळ्या रंगाचं फूल, या झाडाला पिवळ्या रंगाचीच फुलं येतात, तर पिवळ्या रंगाचं फूल तोडून आणायचं आहे आणि तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर हे फूल ठेवून शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर एक बीज मंत्राचा जाप करायचा आहे. तो बीज मंत्र म्हणजे ओम श्री श्रीये नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा 108 वेळा जाप करायचा आहे. हा बीज मंत्र जर तुम्ही 108 वेळा उच्चारलात तर तो सिद्ध होतो आणि त्यानंतर जी काही तुमची धनप्राप्तीची इच्छा आहे ती माता लक्ष्मीकडे सांगायची आहे. जर हा उपाय तुम्ही रवी पुष्य नक्षत्राच्या दिवशी केलात तर निश्चित रूपाने तुमच्या आयुष्यातील धनाच्या सर्व समस्या संपतील. पैसा, यश, कीर्ती, सन्मान, ऐश्वर या सगळ्या गोष्टी तुमच्या पाया पडत पायाशी लोळण घालत येतील आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी कायम तुमच्या घरावरती राहील.